कोल्हापूरकरांसाठी बहुप्रतीक्षित वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हिरवा झेंडा दाखवणार आहेत. ही वंदे भारत एक्सप्रेस गाडी कोल्हापूर स्थानकात दाखल झाली असून ती कोल्हापूर पुणे या मार्गावर आठवड्यातून 3 वेळा धावणार आहे. या मार्गावर काल गाडीची चाचणी घेण्यात आली. कोल्हापूर पुणे वंदे भारत दर सोमवार, गुरुवार आणि शनिवारी कोल्हापूर स्थानकातून सकाळी 8:15 वाजता सुटेल आणि दुपारी 1:30 वाजता पुण्यात पोहोचेल. पुण्याहून दर बुधवार, शुक्रवार आणि रविवारी दुपारी 2:15 वाजता ही गाडी सुटेल आणि सायंकाळी 7:40 ती कोल्हापूर स्थानकात दाखल होईल. ही एक्सप्रेस मिरज, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड आणि सातारा या स्थानकांवर थांबणार आहे. संपूर्णपणे भारतीय बनावटीचं आणि अत्याधुनिक वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेस कोल्हापूरकरांना मिळावी यासाठी गेल्या काही वर्षांपासून विविध स्तरावर प्रयत्न सुरू होते. अखेर अनेक अडचणींवर मात करत कोल्हापूरकरांना पुणे कोल्हापूर मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस मंजूर झाली असून हुबळी ते पुणे आणि कोल्हापूर ते पुणे अशा 2 स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेस या मार्गावर धावणार आहेत.